नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत करते. मला कळायला लागले आता की भरपूर लोकांना वजन कमी करायचं आहे. भरपूर लोक त्रासलेले आहेत वजनामुळे, PCODमुळे, थायरॉईडमुळे किंवा सांधेदुखी आहे, सायाटिका आहे. सगळ्यात अवघड परिस्थिती म्हणजे सायाटिका, की जो मला आहे आता गेलाय, पूर्णपणे गेलाय. जेवढं तुमचं वजन जास्त तेवढा सायाटिकाचा त्रास जास्त. उभं राहिल्यावर चालल्यावर काही त्रास होत नाही, बसल्यावर कमरेपासून खाली पायापर्यंत दुखतं. आता समजून घ्या, जेव्हा मला सुरुवातीला सायाटिकाचा त्रास होत होता ना, तेव्हा मला असं वाटत होतं की मला पाय दुखतोय, म्हणजे बाळाला मांडीवर घेऊन घेऊन. पण नंतर माझ्या लक्षात आलं की मला सायाटिका झालाय. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल तर आत्ताच चालायला सुरुवात करा. आता थोडेफार प्रश्न आले होते, त्याच्यावर मला एक 5 मिनिटच आपण हे करणार आहोत. फक्त पहिले सगळ्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळाली की आपल्याला आपल्याला 1 ऑगस्टपासून जर्नी सुरू करायची आहे. व्हिडिओ मी 31 जुलैला टाकणार आहे, तो तुम्ही 1 ऑगस्टपासून फॉलो करायचा आहे. तुम्ही भाजी बदलू शकता, नाश्त्याचा आयटम बदलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण मी काय घेते ती मी शेअर करणार, तुम्ही काय घेताय ते तुम्ही शेअर करायचं. महिन्याच्या शेवटी वजन मोजायचं. आज मी तुम्हाला सांगणार आहे की एक गोष्ट करा, ही चूक कधी करू नका. अजून कोणत्या चुका नाही करायच्यात मी उद्या सांगणार आहे. लॉंग व्हिडिओ होईल त्यामुळे मी शॉर्टमध्ये सांगते. वजन अजिबात मोजायचं नाही महिनाभर, फक्त सुरुवातीला मोजायचं आहे तुम्ही 1 जुलैला वजन, सॉरी 1 ऑगस्टला वजन. मागच्या व्हिडिओमध्ये हीच चुकी झाली, 1 जुलैच बोलते मी. 1 ऑगस्टला वजन मोजायचं आहे, त्याच्यावर डायरेक्ट 1 सप्टेंबरला वजन मोजायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं? आता ऐका, प्रश्न पडलेले की ज्या घरी घरी हाऊसवाईफ असतात, आपल्याला घरी भरपूर कामं असतात, त्याच्यातून 10,000 पावले चालण्यासाठी वेळ कसा काढायचा? आता नॉर्मली जर तुम्ही स्पीडनं चालला तर तुम्हाला 1.5 ते 1.75 तास लागतात. तुम्ही धरा असं पकडून चला की तुम्हाला दिवसभरात 1.5 तास चालायचे. 1.5 तास म्हणजे किती? 90 मिनिट. 90 मिनिटाचे जर तुम्ही 10-10 मिनिटाचे 9 वेळा सेक्शन केले तर तुम्ही 9 वेळा जर 10-10 मिनिट चालला, जेवणाच्या आधी 10 मिनिट, जेवणाच्या नंतर 10 मिनिट, नाश्त्याच्या आधी, नाश्त्याच्या नंतर, संध्याकाळच्या जेवणाच्या आधी, संध्याकाळी जेवणाच्या नंतर, किती झाले? 60 तास झाले. सकाळी उठल्या उठल्या 20 मिनिट चाला आणि त्याच्यानंतर मग तुम्ही 10 मिनिट इकडं तिकडं स्वयंपाक करत वगैरे चालू शकता. झाली 10,000 मग पावले. काही अवघड नाही आहे, चाला, भरपूर वेट लॉस होईल. आता दुसरा प्रश्न होता की डिटॉक्स ड्रिंक ताई दाखवा. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही घरामध्ये 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम ओवा, 50 ग्रॅम मेथीदाणे, हळद, 50 ग्रॅम कच्ची बडीशेप हे घरात आणून ठेवा. लिंबू सगळ्यांच्या घरात, हे फक्त घरात आणून ठेवा. रोज रात्री एक एक वेगळा वेगळा पदार्थ भिजवायचा आहे, सकाळी उकळून प्यायचा आहे. उकळायचं आहे, ग्लासामध्ये घ्यायचं आहे, प्यायचं आहे. कधी कधी प्यायचं? गरम पाणी पिल्यानंतर एक 5-10 मिनिटांनी. आता लक्षात घ्या, डिटॉक्स ड्रिंकमुळे आपल्या शरीरातील दूषित पदार्थ आहेत ते बाहेर पडणार आहेत, त्यामुळे तुम्हाला डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे. जर तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेतलं सकाळी आणि संध्याकाळी झोपण्याच्या आधी तर तुम्हाला फायदा तर होणारच, पण जर तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेत असाल तर मी तुम्हाला जी पावडर सांगितली आहे ना ती नाही घ्यायची. ज्या दिवशी तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेणार ना त्या दिवशी ती पावडर घ्यायची नाही. ज्या दिवशी नाही घेणार त्या दिवशी जेवणानंतर तुम्हाला कशाची चव आवडती बघा, तसं तुम्ही घ्या. पावडर बनवून ठेवली आहे का बघा. 1 ऑगस्टपासून आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्याकडं अवेलेबल पाहिजे. प्रत्येक गोष्ट म्हणजे मी असं सांगत नाही काहीतरी महागड्या वस्तू आणायच्यात, असं नाही. पावडर तयार करून ठेवली आहे, जिरा मोहरी जिरे ओवा वगैरे आणून ठेवा, ठीक आहे. आता तिसरा प्रश्न काय होता की ताई जर एक्सरसाइजच करत नसेल तर वजन कमी होणार नाही का? तर ऐका माझं पहिल्यांदा, तुम्ही 80% डाएट जरी करत असाल तरी तुमची 20% हालचाल पाहिजे. तुम्ही खात राहणार खात राहणार, डाएट करणार ते ठीक आहे, पण प्रोटीन पचायला वेळ लागतो, जड अन्न पचायला वेळ लागतं, मग काय हालचाल पाहिजे. मग हालचाल काय? 10,000 पावले, सगळ्यात साधं सोपं. कोणती एक्सरसाइज नाही केली तुम्ही, नुसतं वॉक जरी करत राहिला आणि स्पीड हे चालण्याचं व्यवस्थित पाहिजे. पटापट चालली आली पाणी पिऊन गेली तसं नाही. पाण्याची बॉटल घ्या, आरामात चालायला जा. तुम्हाला जर भरपूर सारा वेळ असेल चालायला तर तसं करा, नाहीतर मी सांगितलं तसं 10-10 मिनिट तुम्ही वेगळं काढा आणि चालायला जा. आता शेवटचा एकच प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एका ताईंनी विचारलं होतं की एवढं भाकरीचे 30 तुकडे, चपातीचे 30 तुकडे करेपर्यंत जर कालाच करून खाल्ला तर काय होईल? मला सांगा, आपल्याला जर लाळच येत नसती तर आपण घास कसा चावला असता? बरोबर आहे ना? देवानं दिलंय कशासाठी? लाळ कशासाठी दिली? लाळ पोटात जेवढी जाईल, तुम्ही बघा सकाळी अमावस्येपोटी आपण पाणी पितो, कशासाठी? लाळ पोटात जाण्यासाठी. तर प्रत्येक घास चावताना आपल्याला लाळ मदत करणारे, लाळ आपल्याला घास पातळ करायला मोकळा मदत करणारे. आता तो घास पातळ जेव्हा पोटात जातो तेव्हा आपलं पचन, म्हणजे आपण जे पचनाचं काम आहे, पचन डायजेस्टिव्ह सिस्टीमचं जे काम आहे, डायजेशन होतंय ते आपणच करतोय, बरोबर आहे. म्हणून काला करून ठीक आहे, इमर्जन्सीला करून खाऊ शकता, पण तुम्ही चावून चावून जेवढं खाल तेवढं तुमचं वजन कमी होईल. आणि काय खायचं काय नाही खायचं याचा सेपरेट मी व्हिडिओ बनवलेला आहे, काही नाही खायचं त्याच्यासाठी 3 गोष्टी नाही खायच्या, त्या तुम्ही खाऊ नका. आता लक्षात घ्या की अजून एक शेवटचा प्रश्न राहिला आहे, सॉरी शेवटचा नव्हता, एकच आता राहिला आहे लास्टचा प्रश्न, की सॉरी, काय प्रश्न होता? एक मिनिट. जेवताना पाणी कधी प्यायचं? मी प्रश्न सगळ्यांचे लिहून ठेवलेत, तुम्ही काळजी करू नका. मी सगळ्यांचे प्रश्न लिहून ठेवलेत नोटबुकमध्ये. मला सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मी सुद्धा अभ्यास करते त्याच्यावर. आता पाणी कधी प्यायचं? असं नाही करायचं की जेवतानाच एक घासाला अर्धा ग्लास पाणी असते काय काहींना सवय, तसं नाही करायचं. तुम्ही ज्यावेळेस जेवायला घेणार, तुमचं एकचं टायमिंग आहे, तुम्ही 12:30ला 1 ते 1.5 ग्लास पाणी प्या. जेवताना जर घास घशाखाली उतरत नसेल, सुक्या भाजीला वगैरे उतरत नाही, कारण आपण तर भाकरी खाणार, तर तुम्ही थोडंसं झिप झिप पाणी घेऊ शकता. आता जेवण झाल्यानंतर लगेच गटागटा पाणी प्यायचं नाही. जेवण झाल्यानंतर थोडंसं वॉक करा आणि अर्ध्या तासाने तुम्ही झिप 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 पाणी प्यायचं आहे, 1 ते 1.5 ग्लास. झालं. एवढाच शेवटचा तुमचा प्रश्न होता. तर ह्या प्रश्नांचं मी तुम्हाला माझ्या परीनं उत्तर दिलेलं आहे अभ्यास करून. तर आता तुम्ही एक लक्षात घ्या, 1 ऑगस्टपासून आपला सुरू होणार आहे. आपल्या सगळ्यांना वजन कमी करायचं आहे, मलाही करायचं आहे, तुम्हालाही करायचं आहे. असं नाही की मी बारीक पातळ आहे आणि तुम्हाला सांगते, नाही, मी माझं पण करून दाखवणार आहे. वजन मोजून ठेवायचे, लक्षात ठेवा. मला पण आठवण करून द्यायची आहे, तुम्ही वजन मोजायचे आहे. गुरुवारी आपल्याला, शुक्रवारी मी व्हिडिओ जो टाकणार आहे तो शनिवारी 1 ऑगस्टला, सॉरी गुरुवारी व्हिडिओ टाकणार आहे मी. 31 ऑगस्ट गुरुवारी आहे, गुरुवारी टाकणार आहे. ते तुम्हाला शुक्रवारपासून फॉलो करायचे आहे. आता बघा वार कसा आलाय, शनिवार रविवार आलाय. पहिला रविवार चीट डे नाही करायचा आपल्याला, नंतरचा रविवार आपण चीट डे करूया. व्हिडिओ लेंदी होत आहे. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही आपल्या जर्नीमध्ये सामील व्हा. ज्यांना ज्यांना आपल्या फॅमिलीमध्ये यायचं आहे त्यांनी या. आपण एक फॅमिली आहोत. सगळ्यांना वजन कमी करण्याची गरज आहे, सगळ्यांना सगळ्या त्रासातून मुक्त व्हायचं आहे. तर मग या, स्वतःसाठी वेळ काढा आणि आपल्या चॅनलला नक्की, ताईंच्या चॅनलला, भाग्यश्रीच्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर पाणी प्या. मस्त राहा, छान राहा. Thank you, bye bye.